सांभाळायचं आहे, नवऱ्याची सगळी कामं टाईम टू टाईम करायची आहेत आणि त्याचबरोबर स्वतःच्याही सगळ्या गोष्टी एकटीने मॅनेज करायच्यात. माझा रँडम दिवस पाहायचा आहे का तुम्हाला? हो. आज कुठलंच प्रोडक्ट शूट नाही आहे, कुठलंच कोलॅब शूट नाही आहे किंवा काहीही असं डेडिकेटेडली नाही आहे. बट मी माझं आज रँडम म्हणजे आज मी काय काय करणार आहे किंवा माझा एक नॉर्मल दिवस कसा असतो ते शूट करणार आहे. आणि आज सकाळपासून आज 5:30ला उठली आहे, कारण परत एकदा मुलांची शाळा सुरू झाली आहे आणि आपलीसुद्धा शाळा आता सुरू झाली आहे. सकाळी उठायचं, घरातली कामं, मुलांचा टिफिन आणि त्यानंतर ह्या छोट्या, आता बघा विशूची शाळा, जो माझा आता 3 वर्षाचा मुलगा आहे, त्याला शाळेत नव्हतं घेतलं, बट आता दिवाळीच्या नंतर असं आम्हाला वाटतंय की शाळेत टाकायला हवं आणि म्हणून मग आज आम्ही तशी चौकशी करणार आहोत. सो बघूया. तर आजचा नॉर्मल दिवस मी तुमच्यासोबत घालवणार आहे, तो काय आणि कसा असेल हे बघूया आपण. एरवी तर बघा काय असतं की आपल्या घरातली कामं, त्यानंतर माझं ऑफिसचं काम आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना आता की मी work from home करते, त्यामुळे ते सगळं आणि मग संपलं, असं माझं रुटीन असतं. आणि आता मुलांची शाळा भरलेली नव्हती तोपर्यंत तरी माझं असं असायचं की बस मला जाग आली आहे सकाळी 8:30 वाजता मी उठली आहे, त्यानंतर आवरलं आहे, 11 वाजताचं लॉग इन असतं आणि त्यानंतर मी माझा दिवस सुरू केला. आता शनिवारी माझा सेम रुटीन असतं, कारण शनिवारी थोडंसं टिफिनचं वगैरे टेन्शन नसतं, त्यामुळे शनिवारी मी माझं ते वालं रुटीनसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. बट आज मी सकाळी 5:30 वाजता उठली आहे, त्यानंतर घरातली थोडीशी बेसिक क्लिनिंग, त्यानंतर इसेन्शियल आपली कामं आणि टिफिन. तर आज मी वालाची भाजी केली होती, जी की बऱ्याच दिवसानंतर पहिल्यांदा केली होती. असं नॉर्मल आपण भाज्या आणतो ना की बटाटा आणलाय, शेवगा आणलाय, तर ह्याच सगळ्या भाज्या रिपीट होतात. बट मी आता ठरवलं आहे की काहीतरी असं थॉटफुल टिफिनमध्ये पण जायला हवं आणि आपल्या पोटात पण जायला हवं, म्हणून मग असं मध्ये मध्ये काहीतरी नवीन ट्राय करते. ऑब्व्हियसली हे नवीन नाही आहे, बट माझ्यासाठी ते नवीन होतं आणि आज मी पहिल्यांदा ती भाजी केली. काळ्या मसाल्यातली होती, छान होती. जर माझ्याकडे एखादा शॉर्ट असेल तर मी टाकेल किंवा मग आत्ता काढून टाकेल. तर आत्ता रेहू गेलाय शाळेत, 9:30 वाजलेत. विशू रेहू 6:45ला शाळेत जातो, आता 9:30 वाजलेत. माझं आवरलं आहे, आंघोळ वगैरे झाली आहे आणि आज मी माझ्या केसांचं रुटीन थोडंसं इन्स्टासाठी शूट करणार आहे, एक व्हिडिओ शूट करणार आहे. कर्ल क्रीम आली आहे आपल्याकडे, तर त्याचं एक ब्रँडिंगचं शूट असणार आहे, तर बघूया ते कसं होतं, ते पण मी थोडंसं तुमच्यासाठी टाकेल इथे आणि त्यानंतर मग माझा दिवस सुरू होईल. तर चला आजचा माझा दिवस कसा जातोय ते बघूया. Stay tuned. एक अशी वर्किंग वुमन जिला 3 ते 4 jobs at a time complete करावे लागतात. एक हाऊसवाईफ जिला घरातून काहीही मदत नाही आहे, तिला घरातलं सगळं काम आवरायचं आहे, 2 मुलांना सांभाळायचं आहे, नवऱ्याची सगळी कामं टाईम टू टाईम करायची आहेत आणि त्याचबरोबर स्वतःच्याही सगळ्या गोष्टी एकटीने मॅनेज करायच्यात. हे सगळं असूनसुद्धा कॉन्टेंट क्रिएशनमध्ये परत एकदा मी उतरली आहे. आणि कॉन्टेंट क्रिएशन म्हटलं की तुम्हाला माहिती आहे किती काय गोष्टी कराव्या लागतात, किती स्ट्रगल करावं लागतं. तर हे सगळं सांभाळून कॉन्टेंट क्रिएशन तर मी करायचं ठरवलंच आहे, तर म्हटलं आता ते मॅनेजसुद्धा करायला हवं. आणि हो, जसं की मी बऱ्याच वेळा बोलते, एक फुल टाईम जॉबसुद्धा आहे मला, जो work from home आहे, 11 ते 6 तेच मला काम असतं.
तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी मला मॅनेज करायच्याच आहेत, कारण बघा एक फिक्स इन्कमही लागते, त्यामुळे job सोडता नाही येणार. घरातली कामं सोडायची तर कोणाच्या भरोशावर सोडायची नाही का, त्यामुळे तीही आपल्यालाच करायची आहेत. सो इन शॉर्ट असं आहे की आत्ता ह्या क्षणी मला काहीही सोडता येणार नाही आहे, सगळ्या गोष्टी धरून समोर जावं लागणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करत करतच पुढे जायचंच आहे, तर मग ते हॅपीली आपण जाऊया, ठीक आहे. तर आज बघा माझा दिवस असा सुरू झाला होता जे तुम्हाला सांगितलं मी, बट आता मध्येच एक ट्विस्ट आहे, मला बाहेर जायचं आहे आणि माझं ब्रँड शूट इतकं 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 जास्त अर्जंट आहे आजचं की म्हटलं फटाफट मी थोडासा जुगाड करते, तयार होते आणि हे करून टाकते. केसांचं थोडेफार शॉर्ट्स घेतले, छान प्रोडक्टचं शॉर्ट घेतलं आहे, आता फक्त टॉकिंगवाला पार्ट बाकी आहे. सो त्यासाठी मी तयार होत होते. या ठिकाणी लाईटिंग बिलकुल नाही आणि बाहेर पाहूनही बसलेत, सो तसंच काहीतरी जुगाड केला. तयार झाली आहे सनस्क्रीन, त्याचबरोबर थोडंसं लिपस्टिकचा ब्लश बास, कारण बाहेर जाताना परत एकदा तोंड धुवायची वेळ येऊ नये. हे सगळं करून सगळं शूट केलं आणि तितक्यामध्ये पार्सल आलं. पार्सल आलं, खाली जायचं आहे तर परत एकदा लिपस्टिक पुसून काढली, खाली गेले, पार्सल घेतलं, वरती आले आणि आता मला परत आवरून बाहेर निघायचं आहे. सो आजचा दिवस तर माझा असा होता, रँडम होता आणि रँडम दिवस असेच असतात, कधी काय होईल, कधी कुठल्या गोष्टीसाठी कुठे जावं लागेल, काय मॅनेज करावं लागेल, काहीही सांगता नाही येत. त्यामुळे
आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी एकदम तयार राहायला लागतं. आता बघा, मी बाहेर जातीये म्हणजे मी जेवण करून येणार, माझे मिस्टर जेवण करून येणार, बट घरी जे आपल्या पाहुणे आलेले आहेत त्यांची सोय मात्र आपल्याला करून जायचीच आहे. फटाफट स्वयंपाक करून घेतला, चहा करून घेतला आणि खरं सांगू का, घरामध्ये काहीही असू द्या, म्हणजे कितीही रिलॅक्सिंग तुमचा एखादा कोपरा असू द्या, काहीही काहीही जगातलं होऊ द्या की ते तुम्हाला रिलॅक्स करते किंवा काय होतं, बट एक चहा आणि शांत जागा ही एकच अशी गोष्ट आहे जी माझ्या डोक्याला खरंच शांत करते. आणि फटाफट मस्त चहा घेऊन मी आता घराबाहेर पडते. Stay tuned.